तर या आठवड्याच्या अखेरीस महाराष्ट्रात हिवाळा परतण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार चौदा December नंतर राज्यातील किमान तापमानात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. यावेळी तापमानाचा पारा सामान्यपेक्षा खाली जाण्याची शक्यता आहे. पुण्यातील हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सोळा ते सतरा December दरम्यान महाराष्ट्रातील किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. याशिवाय महाराष्ट्राच्या बहुतांश भागात उत्तरेकडील वाऱ्याचा प्रभाव दिसून येणार आहे.
तसा अंदाज वर्तवलाय. आधी पावसाळ्यात अतिवृष्टीनं शेतकरी बेजार झाला.
त्यामुळे बहुतांश भागात किमान तापमान सामान्यपेक्षा जास्त आहे. हे वारे बंगालच्या उपसागरातून दक्षिण द्वीपकल्पातून येतात. ही स्थिती सोळा ते सतरा December पर्यंत राज्यात कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आता कडाक्याची थंडी जाणवू लागली आहे.
त्यानंतर अधूनमधून पडलेल्या अवकाळी पावसानं पिकांचं नुकसान झालं.
उर्वरित आठवड्यातही थंडी कायम राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
आणि आता राज्याच्या
मुंबईत देखील रात्रीच्या वेळेस गारठा जाणवू लागलेला आहे. बारा चलासह उंच शिखरावर नवीन हिमवृष्टी झाली. त्यामुळे राजधानी शिमला आणि आसपासच्या परिसरात आज सूर्यप्रकाश आणि हलके ढग आहेत.
बहुतांश भागात कडाक्याची थंडी पडली आहे. यामुळे रब्बी पिकं घेणारे शेतकरी सुटकेचा निश्वास
त्याचबरोबर काश्मीरमध्येही बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. सोळा December पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी जोरदार हिमवृष्टी होऊ शकते. डोंगरावरील बर्फवृष्टीचा परिणाम मैदानी भागातून दिसून येत आहे. उत्तर प्रदेश, हरियाणा, बिहार आणि झारखंडमध्येही तापमानात घट नोंदवली जात आहे.